मित्रांनो, आजच्या विषयाचं नाव आहे आहारात गवती चहाचा समावेश करा व रोगांना दूर ठेवा. काय ते बघूया. गवती चहामध्ये पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, तांबे, लोह, vitamin A, folic acid, zinc आणि मँगनीज सारख्या पोषक घटक असतात. आरोग्याशी संबंधित बऱ्याच समस्यावर मात करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी याचा उपयोग केला जातो. पुढे बघूया मित्रांनो, गवती चहामध्ये बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करणारे पदार्थ आहेत. गवती चहा पिणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. गवती चहामध्ये बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करणारे पदार्थ आहेत. तसेच अँटीफंगल, अँटी कर्करोग प्रतिरोधक यासारख्या गुणधर्मही गवती चहामध्ये आढळतात. बट याशिवाय यामध्ये पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, तांबे, लोह, vitamin A, folic acid, zinc आणि मॅंगनीज यासारखे पोषक घटक असतात. व्हेरी गुड. आरोग्याशी संबंधित बऱ्याच समस्यावर मात करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी याचा उपयोग केला जातो. छान. पाचनतंत्र काय ते बघूया. गवती चहामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. त्यामुळे पोटदुखीसारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. गवती चहाचा उपयोग ओटीपोटात दुखणे, बद्धकोष्ठता, अतिसार आणि सूज असे येणे यासारख्या समस्या टाळण्यासाठी केला जातो. ते पाच प्रणाली मजबूत करते. वजन कमी काय ते बघूया. गवती चहा वजन कमी करण्यास मदत करते. त्याचे सेवन केल्यास चयापचय वाढते. विशेष म्हणजे गवती चहाचे सेवन केल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. अशक्तपणा काय आहे बघूया. लिंबू आणि गवती चहा घेतल्याने आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो. त्यामध्ये लोह आणि कॅल्शियम गुणधर्म आहेत, जे शरीरात रक्ताची कमतरता पूर्ण करतात. अरे वा. हृदयरोगासाठी काय बघूया. गवती चहाचे सेवन केल्यास कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. त्यामुळे हृदयाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. केसांच्या वाढीसाठी गवती चहामध्ये अ आणि सी जीवनसत्वे असतात. हे त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहे. हे केस वाढण्यास उपयुक्त आहे.
सर्दी, खोकला. गवती चहामध्ये अँटी बॅक्टेरियल आणि अँटी फंगल गुणधर्म असतात. गवती चहा घेतल्याने सर्दी आणि खोकल्याची समस्या दूर होते. बॅड कोलेस्ट्रॉल. गवती चहाचे सेवन केल्याने शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी होते. Very good. त्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि कोलेस्ट्रॉलचा धोका कमी होण्यास मदत होते. Very good. एकाग्रता. गवती चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि विरोधी दाहक गुणधर्म असतात. हे एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत करतात. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.